नमस्कार, मी मोहन विष्णू राऊत, सांगोला बनकरवाडी येथे नगराध्यक्षपदासाठी मी उमेदवार आहे. माझं चिन्ह आहे शिट्टी. शिट्टी या चिन्हापुढील बटन दाबून सगळ्यांनी मला विजय करायचा आहे. इथं जर आता बघायला गेलं तर सांगोल्याच्या राजकारणामध्ये जी काय सांगोल्याचे रस्ते उकरलेले आहेत, धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे, नगरपालिकेचं बांधकाम अपूर्ण आहे. आता जी गटरीची कामं अपूर्ण आहेत, त्या गटरीची कामाची पूर्तता झाली पाहिजे. रेल्वे बोगद्याचं जे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, हे निकृष्ट दर्जाचं झालेल्या कामाची चौकशी करून त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याची हमी मी मोहन विष्णू राऊत सांगोला नगरपालिकेमधून निवडून आल्यानंतर मी तुम्हा सगळ्यांना मतदारांना मी देऊ इच्छितो, एवढंच बोलतो.
कारवाई घुटुगडे मोहन विष्णू राऊत हाय शिट्टी हे चिन्ह घेऊन 11 नंबरला विजयी उमेदवार आहे. आता खरं उमेदवारी सामान्यांची आहे. धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, डवरी आहे, मुसलमान आहे, मराठा आहे, या सगळ्यांनी हा उमेदवार अदृश्य शक्तीतनं उभा केलेला आहे आणि 100% आता नाही सुट्टी, कारण आमच्याकडे आहे शिट्टी. सांगोल्यातील प्रश्न आहेत, हे प्रश्न धूळ आहे, त्यानंतर भ्रष्टाचार आहे, ते मिटवण्यासाठी सांगोल्यातनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे केलेले आहेत.
इंजिनियर रामचंद्र घुटुगडे. आज सर्वसामान्य लोक राजकारणात पडत नाहीत, तरी सर्वसामान्य उमेदवार मोहन विष्णू राऊत नगराध्यक्ष पदासाठी आम्ही उभा केलेला आहे. तुम्हाला जर रात्रीच्या कधीही गरज लागली तर आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहू शकतो. बंगल्यातली माणसं काही बाहेर येत नाहीत, आपले पक्ष बंगल्याच्या बाहेरच राहतात प्रश्न. म्हणून गरीब उमेदवाराला शिट्टी चिन्हासमोर तुम्ही एक खुली देऊन प्रचंड मताने विजय करा. धन्यवाद.